इकडं शेकडेवारी आणि शतमान या घटकावरच एक सुंदर असं उदाहरण आहे. बघा, उदाहरण काय आहे बघा. वरद परीक्षेत 510 गुण मिळवून उत्तीर्ण झाला. जर त्याला परीक्षेत 68% गुण मिळाले असतील, 68% गुण मिळाले असतील तर ती परीक्षा किती गुणांची होती? किती पैकी 510 गुण पडलेले आहेत हे आपल्याला काढायचं आहे. किती पैकी 510 गुण मिळालेले आहेत हे आपल्याला काढायचं आहे. म्हणजेच काय, परीक्षा किती गुणांची होती, म्हणजे ती सगळी परीक्षा किती गुणांची होती ती आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 510, पर्याय क्रमांक 2 680, पर्याय क्रमांक 3 750 आणि पर्याय क्रमांक 4 800. आता पहिल्यांदा कोणतंही उदाहरण सोडवताना या शाब्दिक उदाहरणामध्ये दिलेली माहिती काय आहे, तर दिलेली माहिती बघा. वरदला मिळालेले गुण, मिळालेले गुण दिलेले आहेत. मिळालेले गुण किती आहेत तर 510. मग ते 510 मिळालेले गुण आहेत आणि त्याच्याच बरोबर काय आहे तर त्याला ते 510 गुण म्हणजेच किती टक्के आहेत तर ते दिलेलं आहे, शेकडा गुण दिलेला आहे, शेकडा गुण दिलेला आहे किती तर 68%. म्हणजे 510 म्हणजेच 68%, 510 म्हणजेच 68%. आता आपल्याला काढायचं आहे, हे असं या ठिकाणी मिळालेलं आहे, तर मिळालेले गुण 510, शेकडा गुण 68%. तर आता किती पैकी होती, 100 पैकी 68 पडलेले आहे, 100 पैकी 68, तर किती पैकी 510? आपल्याला मिळालेले गुण गुण आणि इथं पैकी, मिळालेले गुण आणि पैकी. आता बघा इथं मिळालेले गुण जे आहेत हे 68, किती पैकी 100 पैकी, कारण हे टक्के आहे, शेकडा आहे, टक्के 100 पैकी 68 गुण मिळाले. मिळालेले गुण किती 510, किती 510, किती पैकी आपल्याला ते काढायचं आहे, हे दिलेलं नाही. बघा असं काय केलं, मिळालेले गुण आणि पैकी 100 पैकी 68, किती पैकी 510, याचा आपण तिरकस गुणाकार करायचा.
काय करायचं? 510 गुणिले 100 छेद 68. तिरकस गुणाकार हा याचा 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 या ठिकाणी केला. बघा, आता याला भाग घालवायचा आहे. भाग जातोय बघा किती ना, म्हणजे बे न जातोय. इकडे बघा, बे त्रिक सहा, बे चोक आठ, बे दोन्ही चार, एक राहिलं, बे पंचे दहा, पंचे दहा. इथं 255 आणि इथं 34. बे एके बे, एक राहिला, 14 झालं, बे साती 14 आणि इथं बे पंचे दहा आणि हे शून्य झालं. आता बघा, 17 एके 17, 25 मधनं 17 गेले, किती राहिले बघा. 25 मधनं 17 गेल्यानंतर 8 राहिले. 8 आणि हे 8 आणि हे 5, 17 पाचे 85 झालं. हे झालं. इथं 15 राहिलं, इथं 50 राहिलं. 15 आणि 50 यांचा गुणाकार करायचा. 15 पाचे 75 आणि वरनं घेतला शून्य. हा वर शून्य आहे का? म्हणजे 750. किती? तर 750 गुणांची ती परीक्षा होती. परीक्षा किती गुणांची होती? 750.